मग आपण हा जो कालावधी आहे तर दोन घंट्याचा असेल एक घंट्याचा करा, तीन घंट्याचा असेल तर दीड घंट्याचा करा, म्हणजे पाणी वेस्टेज जात नाही. असं करता येत नाही का? जाते जरूर, शंभर टक्के खरं आहे, त्याच्यात काही दुमत नाही समजा. मग हे तुम्हाला माहीत आहे तो पाणी वेस्टेज जाते, तर मग आपण बा किती घंटे पाणी सोडतो? दोन घंटे, एक घंटा करा, दीड घंटा करा. एक घंटा जर समजा वेस्टेज जात असेल तर एक घंटा कमी करा, अर्धा घंटा वेस्टेज जात असेल अर्धा घंटा कमी करा. असं करता येत नाही काय?
हा, पण ते चार चार दीड घंटा जर पाणी सोडलो आमच्या इकडे दीड घंट्यात चार घरं बाकीच्या घरासारखे राहतात.
तेच हां हां
त्या चार घरासाठी तर फुल पाईपलाईन सोडावं लागते.
माझ्यावर आहे.
माझ्या रस्त्यावर.
नाही बाबा.
नमस्कार.
नमस्कार.
आज जे उपोषणाला बसला आपण घुसरला,
हां,
कशाबद्दल आहे?
इथं कित्येक दिवसापासून भीषण अशी पाणी टंचाई जाणवत असते. खांबोरा पाणी पुरवठा योजना या ठिकाणी पंचवीस वर्षा अगोदर कार्यान्वित झाली, परंतु पंचवीस वर्षात कधीही आम्हाला नियमित पाणी पुरवठा झाला नाही. पंचवीस वर्षा अगोदरसुद्धा या ठिकाणी भीषण टंचाई होती. जशी भीषण टंचाई पंचवीस वर्षा अगोदर होती तीच भीषण टंचाई दोन हजार चोवीस आणि हे नवीन वर्ष लागलं दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा तीच भीषण टंचाई आहे. आणि या भीषण टंचाईला अनुसरूनच निस्वार्थ सेवा संघाचा अध्यक्ष या नात्याने माझे सहकारी आणि मी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. काल कार्यकारी अभियंता मार्के साहेब आणि जे ई नवलकार साहेब यांनी उपोषण स्थळाला भेट दिली. त्यांचं स्टेटमेंट असं आहे बा जीवन प्राधिकरण अंतर्गत आम्हाला पुरवठा करण्यात येतो आणि तो जो पुरवठा होतो तो तुम्हा तुमच्या गावाला जेवढं पाणी पुरवठा पाहिजे तेवढा तो करत नाही, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला पाणी टंचाई भासत आहे.
आपल्या इथं पाणी किती दिवसातून येते पाणी पुरवठा?
वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसातून कधी कधी एका महिन्यातून पाणी पुरवठा या ठिकाणी करण्यात येतो.
अं, कुठून येते पाणी पुरवठा? कुठून पाईपलाईन कुठून आहे?
खांब खांबोरा पाणी पुरवठा योजनेअंतर्गत जो काटेपूर्णा प्रकल्प आहे त्या प्रकल्पातून या ठिकाणी पाणी पुरवठा करण्यात येतो.
याची दखल कोणी घेत नाही का मग?
आजपर्यंत कोणी खऱ्या अर्थाने या ठिकाणी दखल घेतली नाही. याच्यातून जो काही समजा प्रशस्त मार्ग निघाला पाहिजे तो आजपर्यंत सुद्धा निघालेला नाही. या अगोदर सुद्धा आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण केलेलं आहे.
तरीसुद्धा याच्यातून काही मार्ग निघालेला नाही.
प्रतिनिधी कोणी, जिल्हा परिषद प्रतिनिधी, पंचायत समिती प्रतिनिधी, आमदार, खासदार हे हे दखल घेतली नाही का अजून?
अजूनही आमदार किंवा खासदार यांनी या ठिकाणी दखल घेतलेली नाही. जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी मागच्या वेळेला आम्ही उपोषणाला बसलो होतो तर ते या ठिकाणी आले होते, परंतु ज्याप्रमाणे काही म्हणजे कसं की खऱ्या अर्थानं काळजी घ्यायला पाहिजे होती, त्याच्यातून मार्ग काढायला पाहिजे घेतला.
उपोषणाचा कोणता दिवस आहे आजचा?
हा
उपोषणाचा कोणता दिवस आहे?
आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
कालच्या दिवशी कोणी कोणी अं, मान्यवरांनी भेटी दिल्या?
या ठिकाणी पाणी पुरवठा विभागाचे जे काही कार्यकारी अभियंता आहेत मार्के साहेब आणि ग्रामीण विभागाचे जे ई आहेत नवलकार साहेब या ठिकाणी ते उपोषणाला त्यांनी स्वतः भेट दिली.
हं. हं.
आणि उभा उबाठा गटाचे जे काही समजा विकास गुरुजी आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी
ग्रामपंचायतचे प्रतिनिधी आले होते का?
शिवसेना उद्धव जिल्हा
हं.
भेट दिली.
कोणी मान्य ग्रामपंचायतचे पदाधिकारी आलते?
ग्रामपंचायतचे पदाधिकारी या ठिकाणी एक ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच आले होते, सचिव वगैरे आले होते.
सचिव आलते का? ब- बरं, हे तुमचा जो प्रश्न आता किती दिवस चालू राहील हा उपोषण?
आमची मागणी की
हा प्रश्न म्हणजे जे काही संबंधित यंत्रणेचे या ठिकाणी जे काही अधिकारी प्रतिनिधी आहेत ते खऱ्या अर्थानं जोपर्यंत त्याच्यात लक्ष घालणार नाही तोपर्यंत हा पाणी प्रश्न काही निकालात निघणार नाही. जोपर्यंत हा पाणी पाणी प्रश्न निकालात निघत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण या ठिकाणी कायम ठेवू.
आपले कोळकर भरती झाली हे तर सांगा ना.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
आमचे सुंदर कोळकर उपोषण त्यानं सिरियस झालेले आहेत.
कोणतं कोणता कोळकर मला सांगा.